नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y C education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण dvitiy ghatak chachni इयत्ता आठवी विषय मराठी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, खालील उतारा वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला प्रश्न आपण वाचूया. आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी कोणती? दिलेल्या उत्तरामध्ये जी शेवटची ओळ आहे, वाक्य बोलता येणे, वाक्य वाचता येणे, वाक्य लिहिता येणे आपल्या शिक्षणाची शेवटची पायरी आहे. इथे उत्तर लिहिताना फक्त वाक्य लिहिता येणे लिहिले, परंतु वाक्य बोलता येणे, वाक्य वाचता येणे हे सुद्धा उत्तरामध्ये लिहायचं आहे. पुढील प्रश्न, चौकटी पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराची वैशिष्ट्ये. त्यासाठी तुम्हाला उतार्याचं वाचन करावं लागणार आहे. उतार्याचं वाचन केल्यानंतर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लिहिण्यास मदत होणार आहे. खेत्रींच्या महाराजांनी एकदा स्वामीजींना विचारले, स्वामीजी एवढे लक्षात ठेवणे तुम्हाला कसे शक्य होते? स्वामीजींनी खेत्रीच्या महाराजांना दिलेले उत्तर फार तर्कशुद्ध आहे. म्हणून उत्तर इथं लिहिताना तर्कशुद्ध आणि तर्कसंगत लिहायचं आहे. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्याप्रमाणे पुढील प्रश्न, स्वामीजींनी खेत्रीच्या महाराजांना लक्षात ठेवण्याचे कोणते रहस्य सांगितले? दोन गुण. उत्तर, स्वामीजींनी सांगितले, मी माझं मन कुठेही एकाग्र करू शकतो. तसेच माझा तासनतास ध्यानाचा अभ्यास असल्यामुळे मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित झाल्यामुळे माझ्या त्या लक्षात राहते. या प्रश्नाचे उत्तर लिहित असताना विद्यार्थ्यांनी उत्तराचं वाचन करायचं आहे. व्हिडिओ बॅक घेऊन तुम्ही उत्तराचं वाचन करा, त्यामध्ये या प्रश्नाचंही उत्तर व्यवस्थित लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. dvitiy ghatak chachni दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये इयत्तेनुसार सर्व प्रश्नपत्रिका आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील कविता वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, अनवाणी म्हणजे काय? योग्य उत्तराला गोल करा. पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक ब उत्तर आहे बिगर चपलांचे. दोन, पाऊस आल्यानंतर झालेले बदल. उत्तर, मातीमध्ये चिखल होतो. कुणबी लोकांना जीवनाचा अर्थ कळतो. हे यामध्ये आणखी तुम्ही लिहू शकता पाऊस आल्यानंतर कोणकोणते बदल होतात.
त्याचप्रमाणे तिसरा प्रश्न, कवितेतील शेतकऱ्यांची कोणतीही दोन कामे लिहा. जर कवितेचं वाचन केलं तर त्यावरून आपल्याला अर्थ कळतो की पिकांची राखण करण्यासाठी आरोळी देतात शेतकरी, म्हणून ते उत्तर आहे पिकांची राखण करण्यासाठी आरोळी देणे. आणि दोन नंबर, त्यांच्या पायाला चिखल लागलेला आहे म्हणजेच पिकाला पाणी देणे. प्रश्न क्रमांक तीन अ, खालील शब्दांचे लिंग बदला. कोंबडा कोंबडी, म्हैस रेडा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. ब, खालील शब्दांचा संधी सोडवा किंवा शब्दांची संधी सोडवा. एक नाहीसा नाही अधिक सा, एक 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 अधिक एक. क, खालील वाक्यातील उपमेय व उपमान लिहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. हा आंबा साखरेसारखा गोड आहे. उपमेय आंबा, उपमान साखर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, तुमच्या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक तयार करा. इथं सूचना फलक तयार करून दिलेला आहे, तो दिसत नाही म्हणून आपण झूम करूया. व्यवस्थित या सूचना फलकाचं वाचन करा आणि याप्रमाणे तुम्ही तुमच्या स्वतःच्या शाळेमधील सुद्धा उल्लेख करून जाहीर निमंत्रण लिहू शकता. पूर्णपणे पहा, दिसण्यासाठी झूम केलेला आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.